निघाली बघा बाळू मामाला. आता आलोय बघा आप्पाची वाडी. कमान दिसली काय? उलट दिसतंय बघा याच्यात.
आप्पाची वाडीचा बाळूमामा करायचा, तिथनं पुन्हा मेटक्याचा बाळूमामा करायचा आणि नंतर जायचा आदमापूरला.
हा तर वर लय टाइम होणार आहे.
आता आम्हाला इथंच दिवस मावळला बघा, लाईटी बिटी लागल्या सगळ्या.
हे तुम्हाला कसा दिसतंय बघा, यातले अक्षर उलटी दिसते ती का कशी दिसते ती? निम्मी अर्ध जिलबीचा आकडा इथं.
सिद्धनाथ क्षेत्र आप्पाची वाडी, जिल्हा बेळगाव इथं आहे. आणि इकडं जाव, ही हायवे बघा इकडं, या हायवे पाशी आता आमची गाडी थांबली आहे. आम्ही उभा इकडे इकाशी आका आतच बसले सगळी. म्हणलं पेट्रोल पंप आहे.
इकडं आहे पेट्रोल पंप.
आरेवाडी ही सगळं करून आलोय आम्ही. आता जात आप्पाची वाडी करायची, मेटकं करायचं, मेटकं मेटकं करायचं आणि पुन्हा आदमापूरच्या बाळूमामाचं दर्शन घ्यायचं.
मेटकी मेटक हा,
बाळूमामाचं दर बाळूमामाचं दर्शन घेतलं का आईचं दर्शन घेतल्यासारखं होतं या, म्हणून आलोय बघा.
तिथनं डायरेक्ट थेट घरी. चला जाऊ आता आपण पुढं.
अगं पोटा पाण्याचं काय आज आहे का नाही?
नाही भरलाय गाडीत सीएनजी बाजारा.
गाडीत त्या गाडीत सीएनजी भरलाय, पण ह्या गाडीत आहे का?
वर आली की गाडी तुमची.
ए लगा एकाच पोटा पाण्याचं काय आहे का नाही? हे गेला का गडी हो का गडी आत शिरून बसलाय हो का, बाहेरच निघा नाही, निघोच वाटेना गाड्याला बघा. त्याला पोटा पाण्याचं काय करायचं का नाही काय आणि मेन म्हणजे ह्या बायकोनं बघा सगळा गहाणा करून ठेवला.
माणसं गाड्याच्या लाईटा चमकावायला लागली ती.
चार भाकरी जर बांधली असती तर आज हे हाल हाल होत नव्हतं.
अहो म्हणायचं मग मी दुसऱ्यांदाच आली, पहिल्यांदा आलती रातचीच.
गेल्या बरी आलतो पण रात्रीच माघारी गेली.
किती वेळ लागतोय किती नाही. त्या दिवशी काय झालं माहिती, आम्ही रात चालतो दहा वाजता.
बरं ही काय म्हणली मला सगळं देव देव करायचं, तर मग म्हणलं कोळ्याच्या इरापासनं लक्ष्मीपासनं सुरुवात जी केली
काय झालं सांगू का, कोळ्याची लक्ष्मी आहे आम्हाला हाय बरं का सर घरात नाही इरण कोळ्याची लक्ष्मी आहे. मी माझ्या लग्नाच्या वेळेस केली ती दहा वर्ष झाली. भाऊच्या लग्नाच्या वेळेस गेली पण मला उलट्याचा त्रास झाला म्हणून गाडीतनं बाहेरच निघली नाही. मी म्हणलं कुठं आहे देव, मला आठवण सुद्धा झालाय. इरा आल्यावली करायला लागली ती घरातली, म्हणलं एकदा इराच्या पाया पडून घेऊया. म्हणून ना इराच्या पाया पडली, लक्ष्मी आईची वटी भरली, पुन्हा आरेवाडीचा बिरुबा केला. मग आता आप्याची वाडी आणि ती कसली मेटकं म्हणते ती ती एकाच भाऊ म्हणलं
हिनं हिनं कधी बघितलं नाही, मी बघितलंय बरं का.
गेले आमोशाला.
हा
आणि ही एकाच भाऊ म्हणलं पहिल्यांदा आले ते पूनम ताई म्हणलं जाऊया. मग किती आता मग जाताना तिथनं जाते म्हणलं जाऊया म्हणलं मग डायरेक्ट इकडूनच.
हा त्यात आमची अक्का पण बघा आली पहिल्यांदाच.
आणि वहिनी पण आले त्या पहिल्यांदा. वहिनी काय बाहेर निघाले लय कटाळा, त्यांचं पाय दुखायला लागले ते बघा.
ए बसा एका जाव्या चला,
वहिनी लय कटाळा आलाय मी. वहिनी पहिल्यांदा आले ते या.
ए बसा बसा मित्रांनो, असाच आमचा व्हिडिओ बघत राहा.
काय करायचं, ही सतरा ठिकाणी फोटो काढायला उतारते ती. आणि तुम्हाला सांगते मित्रांनो, जिथं पाठी दिसेल ना तिथं नवरा गाडी थांबवतोय. वहिनी वैतागले म्हणलं आज कधी गाडीच्या पाट्या बघितल्या का नाही त्या. तर चला आता आपण मेटका कुठं आहे तिथं जाऊ आपण भेटू आता.
आप्पाची वाडी.
हा आपाच्या वाडीचा आधी बेरो बाबा काय बाळ मामा बघू
अगं चाल की कना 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 कना, रस्ता बघ कसा आहे, एक नंबर रस्ता या.
चालते. तुम्ही मागं राहायचं चांगला आहे, सुपर आहे. आपल्यापेक्षा तर बरं आहे, दगड नाही.
आपल्यापेक्षा भारी आहे बरं. ही लोक कशी यायला लागली ती एक नंबर. का मामा मामा काय
नाही नाही ना बघितलं मग थांबलो मी.
आ
तुमचं व्हिडिओ बघितलेलं आहे म्हणून मी तुम्हाला बघून थांबलो. मी गावात चाललो.
असं आहे काय? बर बर बर. आम्ही पण निघालोय आता तुमच्या माग माग. जो तुम्ही ज्या देवाला आलाय त्या देवाला आम्ही पण चाललोय. तर निघालोय बा, मस्त झाडी बिडी आहे बघा इकडं. हे कसलं मस्त एकदम ओके मध्ये.
काय मॅडम तुम्ही लयच आमचा नमस्कार केलाय.
हो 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 आवा आव दमान दमान भेटा नाही मॅडम जात आता पळून.
हो हो मॅडम तुम्हाला लय बघता रोज.
Thank you thank you.
कशी गाडी पडली आमची तुम्ही काय माहिती.
अहो देवानं आणलं घडवून तुम्हाला.
तरी म्हणजे मॅडमला कुठेतरी बघितलं, मॅडम कशी दिसत
वहिनी तर सोडा वहिनी.
चपल्या सोडा. आका चप्पल सोड इथं.
सोडली वहिनी.
जाऊ बाय ना ते असं.
दिवस मावळला बघा, सकाळ धरणं आरेवाडी हे करत आलोय बघा.
पूनम निलेश भाऊ आपण स्टेटस
भरपूर भरपूर
आम्ही
बघत नाही मग काय, आम्ही तुमच्या शेजारच आहे की झऱ्याचं.
बर बरं आहे का? शेजारच आहे.
आम्ही रोज स्टेटस बघतो की तुमचं.
असू असू दे, असं नाव दे ना ठेवलंय, बाद झालं.
आव ध्यानात आहे सगळं, पण ते फोटो काढून घेताय आमचा.
असू द्या घ्या, जाऊ द्या.
दारातला.
<laughs>
ए लय भारी बनवते त्या. आम्ही पण झऱ्याच आहे, तुमच्या शेजारच.
हा झऱ्याला झऱ्याला मेश
आणि पण आम्हाला तो वैताग येतोय जवा तवा तुमच्या बुलेट चालवली
असं केलं तसं केलं फाकडे
आव
तेवढं प- पूजा ताईचं भांडण तेवढं दाखवू नका.
आव लय बिचारी, लय बांधते बिचारी, लय बांधते.
लय लय भांडतीय.
तुम्हाला दिसत नाही का?
हा?
मी बारकी बघून मला जाऊ वाटते.
आता कसं वाटायला लागलंय बाया, जावा बघाव तवा यांचं असलंच
आता बरं वाटतंय का?
अहो बायकोला लय इच्छा होती देवाला आणायचं म्हणून आज आणलंय हो.
कसलं.
पहिल्यांदा आले इथं.
असं केलंय वे.
हा बर चला घ्या दर्शन.
बरं झालं की आमच्या तरी भेटी झाली. आम्ही केव्हा यायचं?
नमस्कार.
नमस्कार, राम राम.
आम्ही आम्ही लय फॅन आहे राव तुमचं.
धन्यवाद धन्यवाद.
हा, ताईच लय व्हिडिओ बघतो आम्ही.
जय बाळ मामा.
काय म्हणताय, कधी आलाय?
आता झालोय.
आता आम्ही तर म्हणलं काय माहित आहे का, लोटवाडीला गेले की तुमच्या घरीच जाणार.
हा या गे राव, कधी बिन या, अवश्य या कधी बिन. आला का कोणी बायको चुकली काय? हाय हाय
I I I इकडे आहे बायको तुमची, टेन्शन घेऊ नका बायको.
मी दर्शन घ्यायला आले हो इथं.
मी म्हणलं हा दर्शन घे घे.
तुमच्यासारखं मोकळं फिरायला आले.
काय हो का हे बायको अंधारात दर्शन घ्यायला लागली बघा.
रोज रोज आम्ही बघतोय हे.
सगळे जाते त्यांच्या पाठीमागे जाते, मला माहित नाही ना.
भांडणं तेवढी लय लागते ती जोराने.
बघा हे विहीर आहे, बाळू मामा आपलं देव. त्यांनी ह्या विहिरीतनं बिन पायरीचं पाणी काढून कुणाला तरी महाराजांना पाजलं होतं. त्याचं वैशिष्ट्य आहे बघा काहीतरी.
बघा ही विहीर आहे बघा,
आरती मध्ये नाही का?
कसला आहे बघा मस्त पैकी जुने जुन जुने विहीर आहे बघा एकदम.
ह्या मावशींना माहिती आहे बघा सगळी.
अग
मुळे महाराजांना पाजलेलं पाणी.
की तुम्ही प्रत्येक आमाशाला येता का?
त्यासाठी
होय होय.
माझी ही दुसरी आहे. या
तर मित्रांनो बघा आता मेटक्यात आलो बघा.
मेटक्यात आलो इथं दर्शन घ्यायचं.
नारळ बिरळ घेतलाय हो का.
त्यांच्याच हातात आहे.
तू तुझ्या हातात काय धर की तुझ्या हातात नारळ मोकळीच
तुम्ही घेतला पैसे, तुम्ही दिला, तुम्ही घेतला. मग काय घ्यायचं आता?
मस्त आहे ना.
होय होय, अजून देवापाशी जायचंय.
चेहऱ्या चेहऱ्यावर तर हा खुश आहे
मग खुशीच आहे की मी देवाला आल्यावर नाराज
हाय ना. कसलं मस्त आहे र.
हो हो तिथून तिथून लय काय काय मला न्याव न्याव असं वाटतंय.
गेल्या वर्षी गेल्या अमावस्येपेक्षा आज गर्दी कमी आहे, म्हणजे उद्या लय गर्दी असणार इथं, अफाट उद्या गर्दी असणार.
आवाज चपला कुठं सोडायला
थोडं सोडायचे आपल्या
एका सोडून सोडून आलो घर.
की कसा आला अनुमान.
आम्ही सर्व रोड मग काय
आता कोण का फिन आपणच याय पाहिजे सोडून. तिथनं कमान आहे का
हम्म हो येत नाही.
तिथं सोडू येतो
चपल्या सोडा इथंच, सोडा इथं.
वहिनी इथं सोडा.
टाक टाक त्याला उदबत्ती हे टाक त्याला उदबत्ती
पुढे भीतर चालेल.
ववळ देवाला आणि लावतात पाया पडा.
नारळ कुठं पडायला?
चला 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 पुढं पुन्हा बघायला येऊन बघायला. कसं मस्त आहे बघा वातावरण.
चला की.
काय रे
आपल्या मनात काढतो.
चला.
लक्ष हात लाव कोण पे बीज बंद होईल.
नाही.
अरे फोटो काढायला. यांचा आवाज असतो याच घ्या, यांचा आवाज असतो याच. ए बाबा चला, हा इकडे, हा इकडे.